गुड मॉर्निंग, दामिनीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय लोकप्रिय अशी रेसिपी पाहणार आहोत, मऊ लुसलुशीत tawa kulcha. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पहिल्यांदा मी एका भांड्यात 1 कप कोमट दूध घेतले, त्यामध्ये 1 चमचा साखर, 1 चमचा ॲक्टिवेटेड यीस्ट मिक्स करून घेतले आणि त्याला 5 मिनिटं रेस्टला ठेवले. यामध्ये मी 3 वाट्या कणिक, 1 चमचा मीठ, 1 चमचा बेकिंग पावडर आणि आवश्यकतेनुसार तूप ॲड केले आणि मिश्रण चांगले मिक्स करून घेतले. आपल्याला कणिक चांगली मळून घ्यायची आहे, त्यासाठी कणिकमध्ये मी कोमट पाणी मिक्स केले. आवश्यकतेनुसार कोमट पाणी मिक्स करत जायचे आणि कणिकला 1 तासासाठी रेस्टला ठेवायचे, त्यामुळे आपली कणिक चांगली फुलेल. 1 तासानंतर कणिक छान फुललेली दिसेल. परत एकदा कणिक चांगली मळून घ्या आणि आपल्याला आता कणकेचे समान असे गोळे बनवायचे आहे. हलक्या हाताने लाटण्याने थोडे जाडसर लाटून घ्या, चपातीपेक्षा थोडे जाड, आपल्याला बारीक बनवायचे नाहीये. आपले कुलचे लाटून तयार आहेत. मध्यम आचेवर तवा गरम करा. मध्यम आचेवरच कुलचे शेकून घ्या. कापडाच्या साहाय्याने कुलच्यांना हलकेच प्रेस करा म्हणजे ते फुलतील आणि नंतर तूप किंवा बटर याने शेकून घ्या. तयार आहेत गरमागरम कुलचे.